પ્લેનની સવારી જોખમી થઈ ગઈ. पूरे ही गए होंगे.
गुजरातच्या Ahmedabad एत london ला निघालेलं विमान कोसळलंय. या विमानात 230 प्रवासी आणि 12 क्रू मेंबर्स असल्याची माहिती आहे. एका हॉस्पिटलच्या इमारतीवर हे विमान कोसळलंय. विशेष म्हणजे या विमानात गुजरातचे माजी मुख्यमंत्री Vijay Rupani सुद्धा असल्याची माहिती मिळते. एअर इंडियाचं ड्रीमलायनर 787 हे विमान कोसळल्याची माहिती आहे. उड्डाणानंतर अवघ्या काही क्षणात हे विमान कोसळलंय आणि ह्या विमान कोसळल्याचा व्हिडिओ आता समोर आलाय.
पूरे ही गए होंगे.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.